तर मुंबईसह नवी मुंबईत मुसळधार पाऊस बरसलेला पाहायला मिळाला. अंधेरी भुयारी मार्गात पाणी भरलं, चेंबूरमध्येही पाणी साचलेलं पाहायला मिळालेलं आहे. पावसामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाल्याचं पाहायला मिळालंय. शहर आणि उपनगरात मुसळधार पाऊस सुरू असून सकाळी साडेआठ पर्यंत विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुंबई ठाण्यासह परिसरात गुरुवारी अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे गुरुवारीही मुंबईकरांना मुसळधार पावसाला सामोरं जावं लागणार आहे. मुंबईतील अतिमुसळधार पावसाच्या इशाऱ्याच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांची सुरक्षितता लक्षात घेत सर्व शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. तर आपण पाहतोय ही बुधवारची दृश्य. बुधवारी सुद्धा मुसळधार पावसानं धुमाकूळ घातल्याचं पाहायला मिळालं होतं. मुंबईसह मुंबई शहरासह उपनगरात मुसळधार पाऊस बरसला, त्याचबरोबर रस्त्यावर पाणी आलं, त्यानंतर वाहतूक खोळंबल्याचं पाहायला मिळालं होतं, नागरिकांची तारांबळ उडाल्याचं पाहायला मिळालं होतं. आणि हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार मुंबई आणि मुंबई शहरासह उपनगरात आज सुद्धा रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. आवश्यक असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन सुद्धा मुंबई महापालिकेकडून करण्यात येत आहे. मुंबईसह नवी मुंबईत मुसळधार पाऊस बरसलेला पाहायला मिळाला. अंधेरी भुयारी मार्गात पाणी भरलं, चेंबूरमध्येही पाणी साचलं, त्यामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. शहर आणि उपनगरात मुसळधार पाऊस सुरू असून आज सुद्धा सकाळी साडेआठ पर्यंत विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुंबई ठाण्यासह परिसरात म्हणजे नवी मुंबईत सुद्धा गुरुवारी अतिमुसळधार पावसाचा इशारा आता देण्यात आलेला आहे. त्यामुळे आता नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन महानगरपालिकेकडून करण्यात येत आहे. त्यामुळे गुरुवारीही मुंबईकरांना मुसळधार पावसाला सामोरं जावं लागणार आहे. मुंबईतील अतिमुसळधार पावसाच्या इशाऱ्याच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांची सुरक्षितता लक्षात घेता मुंबईतील सर्व शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा. डॅरिल, बुधवारी मुसळधार पाऊस बरसला मुंबईत आणि आत्ताची मुंबईची परिस्थिती काय आहे? पूर्वपदावर परिस्थिती आलेली आहे का?
प्रज्ञा, नक्कीच आपण पाहिलं तर काल दुपारपासून मुंबईत अनेक ठिकाणी जोरदार पाऊस पडत होता आणि रात्री अनेक लोकांचे जे आहे ते मोठ्या प्रमाणात हाल झालेत. वाहतूक व्यवस्था असेल किंवा ट्रेनची व्यवस्था असेल यावर मोठा फटका जो आहे तो एकंदरीत बसला होता.
आज मुंबई महानगराला जो आहे तो रेड अलर्ट जो आहे तो जारी करण्यात आला होता आणि याच पार्श्वभूमीवर मुंबईतील शाळा असेल, कॉलेज असेल यांना सुट्टी देखील जाहीर करण्यात आली होती. पण मात्र सध्या मुंबईत जो आहे तो पावसाने विश्रांती घेतलेली आहे. मी सध्या मुंबईच्या दादर या परिसरात आहे आणि आपण या ठिकाणी पाहू शकता की मुंबईत पावसाने विश्रांती घेतली आहे. गेल्या अनेक तासापासून मुंबईत जोरदार पाऊस पडत होता आणि मोठ्या प्रमाणात सामान्य नागरिक असतील किंवा चाकरमानी असतील यांचे मोठ्या प्रमाणात हाल झाले होते. वाहतूक कोंडी जी वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाली होती आणि आता सध्या मात्र मुंबईने मुंबईत जे आहे ते पावसाने विश्रांती घेतलेली पाहायला मिळत आहे.
जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद डॅरिल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.